जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिवरापहाडी, इयत्ता पाचवी. आज आपण एक आनंददायी खेळ घेणार आहोत. आपल्या खेळाचं नाव आहे पास द बाॅल. काय नाव आहे?
Pass the ball.
आपल्याकडे दोन टीम येतात. एक आहे मुलांची टीम, एक आहे मुलींची टीम. प्रत्येक टीममध्ये 10-10 विद्यार्थी आहेत. समोर असणाऱ्या मुलगा आणि मुलीच्या हातामध्ये बॉल आहे, तर त्यांनी तो डोक्यावरून मागच्याच्या हातात द्यायचा आहे. दुसऱ्या मुलाने पायाखालून तिसऱ्याकडे द्यायचा आहे, तिसऱ्याने परत डोक्यावरून द्यायचा आहे, चौथ्याने परत पायाखालून द्यायचा आहे. अशा प्रकारे तो शेवटच्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचल्यानंतर त्याने समोर येऊन परत हाच खेळ खेळत राहायचे. तोपर्यंत हा खेळ खेळायचा आहे जोपर्यंत हा पहिला विद्यार्थी परत समोर येत नाही. आणि जेव्हा हा पहिला विद्यार्थी समोर येईल तेव्हा त्यांनी हा बॉल बकेटीमध्ये टाकायचा आहे. तर कोणत्या गटाचा अगोदर बॉल बकेटीत पडेल तो गट विजयी होईल. कळला खेळ? करायची सुरुवात. 1, 2, 3, स्टार्ट. मुलाचा संघ विजयी झालेला आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. Very good.